मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण महाभारतावर बोलत होतो. महाभारतातल्या अनेक विद्रूप कथांबद्दल आपण बोललो, क्षत्रियांबद्दल बोललो. महाभारताच्या अजून खूप गमती जमती आहेत. त्याची अठराच पर्व का, भगवद्गीतेची अठराच अध्याय का, आणि त्या महाभारत युद्धात अठरा अक्षौहिणी सेना का लढली, हे अठरा शब्दाचं असं काय गौड बंगाल आहे आणि भगवद्गीतेचंही गौड बंगाल काय, याच्याबद्दल आपण जरा थोडं नंतर बोलू. कारण सध्या एक मोठं महाभारत भारतीय लोकशाहीच्या मैदानात सुरू आहे. लोकशाही जगणार आहे की मरणार आहे हे यातनंच पुढे येणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याही पेक्षा जबाबदार राष्ट्रसंघ, जो एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाला आणि पुढच्याच वर्षी त्याची शताब्दी असेल, यांनी गेल्या शंभर वर्षामध्ये भारतीय जनमानसामध्ये जे विष पेरलं, जो द्वेष पेरला, जी विकृती पेरली, जो आपला सरंजामशाही वाद जो आहे त्याला उत्तेजन दिलं आणि लोकशाहीची जी मूलतत्व आहे, भारतीय राज्यघटनेची जी मूलतत्व आहे त्याचा समूळ विनाश करण्याच्या दिशेने एक एक पावलं कशी उचलली हा इतिहास तुमच्याही समोर आहे. फक्त तुम्ही तो तुकड्या तुकड्यात पाहताय. तुम्ही एकत्रितरित्या क्रमवारी लावून की चौदा साली काय झालं, पंधरा साली काय झालं, सोळा साली काय झालं, एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय झालं आणि आता चोवीसच्या निवडणुकीत काय होतंय, क्रमवारी लावा. एका क्षणात लक्षात येईल की आपली दिशा जी आहे विनाशाच्या दिशेने चालू आहे. कारण महाभारत युद्ध अठरा दिवसच झालं होतं, पण गंमत म्हणजे अठरा दिवसच युद्ध झालं, परंतु अठरा दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी क्रमाक्रमाने घटना घडत गेल्यात आणि क्रमाक्रमाने विनाश झालाय आणि तो विनाश भारतीय संस्कृती झाला आणि विजय वैदिक संस्कृती झाला. आपल्याला विजय कोणाचा होऊ द्यायचा आणि कोणाचा नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. आपण भाकड कथांच्या खूप आहारी जातो, फार पटकन जातो. पंतप्रधान अठरा तास काम करतात, ही एक भाकड कथा. जोकर सारखे कपडे घालून हा माणूस या मंदिरात त्या मंदिरात जातो, हे काय राष्ट्राचं काम नाही म्हणतायत ना.
महाराष्ट्रात हा माणूस सहा वेळा जवळपास येऊन गेला. हरकत नाही, लोकशाही प्रचार करण्याचा त्यांना अधिकार आहेच, हे मान्यच आहे. परंतु प्रचाराची एक पातळी असते. देशापुढं नवीन स्वप्न ठेवावी लागतात आणि ती कशी ठेवायची याचा प्रॅक्टिकल रोडमॅप लागतो, ब्लूप्रिंट लागते. काय काय ब्लूप्रिंट आहे? आज एवढे बेरोजगार आहेत. आज यांनीच धर्मद्वेष एवढा वाढवून ठेवलाय आणि तो एवढा खोटारडेपणा करत त्याला सीमा राहिलेली नाही. एक दिवस असा होता मित्र, लक्षात ठेवा, हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग जिनाची जिनाची ती पण हा यांनी संयुक्त सरकारे बनवली. हा यांचाच इतिहास आहे. हा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी पक्षांचा हा कधीच उद्योग नव्हता. हा उद्योग पूर्णतया केला तो हिंदू महासभेने आणि ती सावरकरांच्या महासभेने. अखंड भारत म्हणतात. आणि जिथे यांनी सरकार बनवली, प्रांतिक सरकार, तोच भाग आज पाकिस्तान आणि बांगलादेशात आहे. हे कसले राष्ट्रवादी? यांचं कसलं राष्ट्रप्रेम आहे? आणि राष्ट्रप्रेम हे आम्हाला शिकवणार? आम्ही भारतीय आहोत. आमच्या रक्ता रक्तामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये, कणाकणामध्ये भारतीयत्व आहे, राष्ट्रीयत्व आहे. हे आम्हाला कोण शिकवणार आहे? ही बांडगुळं यांनी देशाचं काय भलं केलं? यांनी ज्यावेळेस बेचाळीसची चलेजाव चळवळ झाली त्यावेळेस ब्रिटिश सरकारशी संघाने संधान बांधून त्यांच्याशी करार करून आम्ही शांत राहू, आम्ही गप्प बसू, उलट तुम्हाला आम्ही या आंदोलनात सहभागी होतील त्यांची माहिती पुरवू असं आश्वासन दिलं आणि ते बॉम्बे गॅझेटियरमध्ये छापलेलं आहे. हे असे लोक, यांचा राष्ट्राशी संबंध काय? यांचा लोकशाहीशी संबंध काय? आज भारत राष्ट्र म्हणून टिकून असेल तर केवळ लोकशाही आणि आपल्या संविधानामुळं. आणि हे लोक उर्माद उन्माद केल्यासारखं, उर्मटासारखं आम्ही संविधान बदलू, असं म्हणायला. आज जो भारताच्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये संविधान हा महत्त्वाचा मुद्दा आहे, पहिल्यांदाच, कधीही आधी नव्हता. कारण संविधान आहे जे मान्यच होतं, मान्य फक्त संघाला आणि सावरकरवाद्यांना नव्हतं, परंतु आता तो जाहीर प्रचारामध्ये संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं हा विषय आला आहे. का आला हे आपण समजून घ्यायला पाहिजे. कारण संविधान बदलायच्या वल्गना बीजेपीच्याच जबाबदार लोकांनी करायला सुरुवात केली म्हणून मग त्याच्या विरुद्ध आवाज उठणार आणि उठलाच पाहिजे. कारण संविधान नसेल तर भारत राष्ट्र टिकू शकत नाही. मणिपूरला महिलांची नग्न धिंडी निघाली, आमच्या पंतप्रधानाच्या तोंडातनं एक शब्द निघाला नाही, तिथे जाणं दूरच, शब्द निघाला नाही. सोनम वांगचुक यांनी लडाखच्या प्रांतात चीनची होणाऱ्या घुसखोरीविरुद्ध आवाज उठवला, लडाखच्या समस्यांबद्दल उपोषण केलं, त्याच्याकडे लक्ष दिलं? अजिबात दिलं नाही. काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवलं, परंतु काश्मीरच्या विकासासाठी काही प्रयत्न केला नाही. पंडितांची तिथे पुनर्वसन व्हावं यासाठी प्रयत्न केला नाही. आता पंडितच आता विरोधात गेले. काश्मीरमध्ये यांना आपला एक उमेदवार उभा करता आला नाही, कारण पायाखालची जमीन सरकत चालली आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. मित्र, राष्ट्र राष्ट्र आहे आणि लोकशाही हे आजच्या आधुनिक माणूस आधुनिक झालेला आहे याचं प्रतीक या लोकशाहीतनं प्रकट होतं. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या मनातला विचार, कल्पना, संशोधन मांडायचा अधिकार असतो, एक नैसर्गिक अधिकार असतो. प्रत्येक माणसाला तो असलाच पाहिजे. लोकशाही तो अधिकार देते. परंतु आजकाल काय चालू आहे, समाज माध्यमावर कोणाची पोस्ट व्हायरल करायची आणि कोणाची नाही याच्यावर नियंत्रण ठेवलं जातं. अनेक लोकांच्या पोस्ट, तक्रारी माझ्याकडे, त्या अक्षरशः उडवल्या जातात, कारण त्या सरकारच्या विरोधात आहेत म्हणून. पण सरकारच्या विरोधामध्ये बोलायची हिंमत असणं हेच तर लोकशाहीचं तत्व आहे. भले तो चुकीचा बोलत असेल आणि चुकीचा बोलत असेल तर तू का चुकीचा बोलतोस हे त्याला सांगितलं पाहिजे, त्याच्याशी तात्विक वाद केला पाहिजे. पण त्याची मुस्कटदाबी करणं हे लोकशाहीत बसत नाही. लोकशाही अशी नसते. लोकशाही ही न्यायाने, कारण भारतीय घटनेच्या जे अधिकार दिलेले आहेत, मूलभूत अधिकार, त्यात न्याय ही गोष्ट पहिली आहे. आपण अनेकदा विसरतो. आपण स्वातंत्र्य, समता, बंधुता म्हणतो, पण त्याच्या आधी न्याय आहे हे मात्र विसरतो. न्यायाचा अर्थच आहे की प्रत्येकाला न्याय मिळेल. आज भारतातला एक मुख्यमंत्री जेलमध्ये आहे, दोन मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत. अनेकांची मुस्कटदाबी करून त्यांना आपल्या पक्षात आणले, मग ते पावन झालेत, त्यांचं शुद्धीकरण झालंय. हे गोमूत्र शिपडून शि-, शुद्धीकरण करण्याचा उपद्व्याप हे लोक करतायत. हे कोणत्या धर्माची गोष्ट बोलतात? हे वैदिक धर्माची गोष्ट बोलतात. हे वैदिकवादी आहेत, हे वैदिक धर्माचेच लोक होते. आज ते भारतीय लोकशाही संपवून वैदिक धर्माचं राज्य आणण्यासाठी प्राणांतिक धडपड करत आहेत. त्या दिशेने त्यांची पावलं शिस्तबद्धरित्या पडत चालली आहेत. एन सी आर टीचा अभ्यासक्रम बदलला आणि हे जर आता परत सत्तेत आले तर पुढच्या वर्षापासून जो अभ्यासक्रम येणार आहे, बारा हजार वर्षांचा इतिहास त्यांचा त्यांनी दिलेला की वैदिक आर्य हे भारतातलेच, वेद हे इथेच लिहिले गेले, सिंधू संस्कृती यांनीच निर्माण केली, असा इतिहास येणार आहे. कारण तो ऑलरेडी अकॅडमिक स्वरूपात आलेलाच आहे. फक्त आता तो अभ्यासक्रमात म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला शिकण्यामध्ये येईल. आणि लहान मुलांना त्यांच्यावर जे संस्कार होतात ते सहजासहजी मिटत नाही. त्या भ्रमामध्ये माणूस वाढतो, उपजीविकेला लागला की नवीन अभ्यास करत नाही, सत्य काय हे शोधत नाही. आणि तसंही सत्य शोधायचं कसं हा गंभीर प्रश्न कोणालाच पडत नाही. मग मित्र, हे महाभारत आहे. महाभारत सुरुवात जन्मेजयाच्या सर्पसत्रात सुरू झाली, लक्षात घ्या. त्या नागवंशाचा कंप्लीट संहार करून, नागवंश म्हणजे भारतातला एक बलाढ्य वंश, मानवी वंश. नाग म्हणजे काय साप नव्हे किंवा आपण जे म्हणतो ते प्राणी नव्हे. जे नाग हे देवक मानत होते, नाग हे टोटेम मानत होते, असे जे लोक होते त्यांचा संहार केला. तिथून महाभारताची सुरुवात होते. जन्मेजयाचं सर्पसत्र म्हणजे नागांचा संहार, इतर देशीयांचा संहार, इतर देशीय संस्कृतीचा संहार, आणि तो संस्कृती संहार हे सत्तेत राहिले तसा होत चाललेलाच आहे, पण तो तो एवढ्या वेगाने होईल की त्राहीमाम त्राहीमाम असं आरडाओरडा करत इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा म्हणत त्यांच्या वैदिक यज्ञामध्ये बळी पडावं लागेल. हे काही लोकशाहीचं लक्षण नाही, हे काही विकसित सामाजिक विचारसरणीचं लक्षण नाही, हे काय प्रगतिवादी भविष्यवेधी, भविष्याचा अंदाज घेऊन भविष्याकडे कसं जायचं हे खरं स्वप्न पाहिजे. भविष्याचे अनेक प्रश्न आहेत आमच्यासमोर, परंतु एक आहे, वेदात होतच की पुराणात होतच की, काय करायची गरज नाही आहे, काही शोधायची गरज नाही. दुष्काळ, अहो दुष्काळ काय पडले बघा. विश्वामित्राने कुत्र्याची तंगडी खाल्ली, महाभारतातच आहे बरं का, महाभारतातच हा किस्सा आहे. कुत्र्याची तंगडी खाऊ लागली, दुष्काळ होता, आणि ती डोंबाच्या हातून, म्हणजे स्मशानातनं, स्मशानात स्मशानभूमीत जो काम करतो त्याच्यापासून कुत्र्याची तंगडी घेऊन ती खावी लागली. आणि नाव काय देतात ते? आपदधर्म. यांचा आपदधर्म हा विनाश धर्म आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. महाभारत फार विलक्षण आहे, पण ते पुन्हा रिपीट होत आहे. पुन्हा मानवी समाजाचं नुकसान कसं होईल, भारतीय माणूस हा जगापासून कसा तुटेल, खोट्या आत्मगौरवामध्ये घडून जात, विचारबुद्धी गमवत गुलाम कसा होईल, झोंबी कसा होईल, रोबोट कसा होईल, हे पाहण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मी कधी कोणाला कधी आतापर्यंत आयुष्यात राजकीय आव्हान केलं नव्हतं, परंतु ही वेळ वेगळी आहे, हा प्रश्न वेगळा आहे. आणि ज्यावेळेस विनाशाची स्थिती जवळ येते त्यावेळेस जर विचार करणाऱ्या लोकांनी जर जागं झालं नाही आणि ते गप्प बसले तर त्यांच्यासारखे पापी तेच, त्यांच्यासारखे दुष्ट तेच, त्यांच्यासारखे घटनाद्रोही, लोकशाहीद्रोही, मानवतावादद्रोही तेच. मला असं व्हायचं नाही आहे. मी एकच आवाहन करेल की कसल्याही स्थितीत हे सरकार पुन्हा येता कामा नये याची काळजी घ्या. बाकी भारतामध्ये कमतरता नाही. मग कोण उन्मादाने विचारतात ना, मग कोण? भारतामध्ये एवढे पक्ष आहेत, भले तुम्हाला काँग्रेस नको असेल, बाकीचे पक्ष आहेतच.
जे लोकशाहीला मानतात, जे मुक्त विचाराला मानतात, जे घटनेला मानतात, पाठीशी उभं राहा. आणि या क्षणी जी मविआ आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र विकास आघाडी किंवा भारतामध्ये इंडिया आघाडी, त्याला मत द्या. ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.